सुजल.
उदल बाई.
वर्षभर आई वडील काम करतात, इकडे तिकडे जातात, पोरांनी शिकावा, पोरांनी मोठं व्हावा, हेच आई वडिलांची इच्छा असते.
जे तुला कुठला फॅन तुला भेटला रस्त्यामध्ये की आई मी पास झालो म्हणून, 12वी पास झालो, तुम्ही बोलले होतात की मी पेढा देणार, तर तुला पेढे द्यायला लागतील हा, आत्ताच सांगतो.
देणारच पेढा. अरे बॅगीतनं घेऊन फिरल, कोण भेटेल त्याला दोन दोन पेढे देईल खायला, तोंड गोड करल.
त्याचा प्रॉब्लेम आपण बोलतो की अरे टेन्शन घेऊ नको, सगळं ठीक होईल, पण ज्यांचं टेन्शन त्याला असतं काय रे.
हो बरोबर आहे, ते तर वर्षभर वर्ष
थोड्या 1-2 मार्कांनी फेल झाले असतील तर त्यांनी पुन्हा एकदा ट्राय करा, खचून जाऊ नका.
ट्राय करा. हा बरोबर आहे, म्हणून असं वाटतं की तो
मी तर हे बोलेल, माझा मुलगा लय हुशार आहे, फक्त थोडा अभ्यास नाही करत ना म्हणून तिथे मार खातो.
हा हा.
पेढे कधी देत आहे? अरे मी तर अजून कुठली वस्तू घेतली नाही भाई, आणि जरी मी विचार केला असेल घ्यायचा तर ह्यांना कळली कशी? नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज 12वीचा Result होता आणि जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, त्यांचं अभिनंदन. आणि जे 1-2 विषयात फेल झालेले असतील तर त्यांनी पुन्हा एकदा प्रयत्न करा, खचून जाऊ नका. तसंच सुजल जो आहे माझा भाचा, त्याचा आज 12वीचा Result होता 1 वाजता दुपारी. त्याने मला कॉल केला की अरे संजोग मामा, मी बोललो काय झालं भाई? तर पहिला बोलतो काय वाटतं तुला, मी पास झालो का नापास झालो? तर मी बोललो पास होशील ते 100%, पण मी त्याला 60% आले तर मी त्याला बाईक घेऊन देणार होतो, म्हणजे ॲक्टिवा स्कूटी काही तर जो मागेल ते घेऊन देणार होतो त्याला, जर त्याला 60% आले तर. तर तो बोलला की अरे एक प्रॉब्लेम झाला आहे. तर मी बोललो काय झालं आहे?
बघते बघते मी आता सायलीकडे बघते आधी आहे काय. पोरगा गेला कुठं हा?
बघा आई कुठं आहे का.
हे सायली, सुजल आलाय काय का? सुजल आहे काय? अगं त्याचा Result आहे तर 1:15 वाजून गेला. मग तो काय माहिती कुठे गेलाय? हा पण तो बघ ना कुठे दिसतच नाही, हाय नाही कुठे. फोन लावतेस तू? लाव लाव बघू दे, बघ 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 जरा. जोशनाकडे बघते बसलाय का तिथं लपून. त्याचा Result आहे ना 12वीचा, गावात फिरवतोय आम्हाला. पोरगा काय माहिती कुठे गेला आता, असं तर Result आहे. हा आमचा पोरगा आहे काय? पोरगा आहे आमचा सुजल आहे काय? रवीचा पोरगा आलाय तुमच्याकडे नाही ना लपून राहिलाय?
नसेल इथं लपलाय. अरे पास झाला असेल ना सुजल भाई, चांगले पर्सेंटेज आले पाहिजे अरे त्याला.
इकडे खूप सारे ॲनिमल्स आणि बर्ड्स पण आहेत.
सुजल.
उदल बाई.
हा काय कुठं होता भाई तू?
काय करता इकडे?
अरे भाई घाबरलो, आम्हाला वाटलं कुठे गेले यार तू यार.
अरे नाही बच्ची, टक्के टक्के.
दाखव दाखव दाखव.
तू काय करतो इकडे?
अबे तुला शोधते पागल, आम्हाला वाटलं कुठं पळून गेलास तू.
कुठे पळून गेला का? इकडेच होतो ना.
भाई इन्स्टा फुल टेन्शन मध्ये होते सगळ्या घरी.
अरे हा रे, मी उरणच्याला पण सांगितलं ना.
येडा आहे रे सुजल तू, पुरणच्या रडत होती.
हे बघ Result 60%.
कॉंग्रॅच्युलेशन भाई.
गाडी आपली पक्की.
आटले आटले. चला चल उरणच्या आईला कॉल कर.
काय तू पण कॉल करायचं.
कॉल का नाही उचलत होता मग तू?
अरे आपल्या इकडे नेटवर्क कुठे आहे आपल्या घरामध्ये, म्हणून तिथे गेलेलो.
ते तर आहे मग.
हे पप्पांचा पण आता फोन आला. हॅलो, हा बोला. हा लागला लागला, 60% आले.
काय सुजल गाडी खाते तुझ्या?
गाडीच्या खात्या पण संजय गावलेला तुला 59.50च्या वरती आले तर गाडी आहे ना. आता बघू संजय गाव काय बोलतो.
आता पार्टी कडक
आसमाने काय होतं?
येस, कडक वाली ते पण भाई विषय काय, टक्के असे पाहिजे तसे भेटले, अजून काय पाहिजे.
मध्ये. हा एकदम कडक मध्ये. मस्त मस्त अभ्यास जबरी होता वाटतं तुझा.
हे बघ, इंग्लिश मध्ये 54, हिंदीमध्ये 69, फक्त हिस्ट्रीमध्ये 48 आलेत बस. बाकी पॉलिटिकल जॉग्राफीमध्ये 68, पॉलिटिकल सायन्समध्ये 64, इकॉनॉमिक्समध्ये 52. बघ सर्वांमध्ये चांगले, फक्त हिस्ट्री माझा गेलेला, कारण की जसा मी अभ्यास केलेला तसा मी सर्व विसरत होतो. आईला सांगू दे बाबा पहिले.
आई भेटला सुजला?
पास झाला, 60% आले 60.
झालं, thank you thank you.
आई अहो रडताय कशाला? अहो मी इकडे नेटवर्क नाही का?
आई रडू नका, जाऊन जा.
इकडे नेटवर्क नव्हतं ना, म्हणून विकासाच्या इकडे बसलेलो.
पास झाला. हा, आम्ही किती तुला शोधत होतो.
मग
मग किती शोधलं भाई तुला मी.
मग एवढ्या मध्ये खुश राहायचं.
मी कालच्या ब्लॉग मध्ये बोललेलो, पण मला हिस्ट्रीची भीती वाटते, कारण की माझा जसा पाहिजे तसा पेपर नव्हता गेला. आणि हिस्ट्री मध्ये 48च आली शेवटी. तू ब्लॉग कधी चालू केलास?
मस्त सुजल कडक. कधीच चालू केला भाई, टेन्शन मध्ये होते सगळे घरचे.
थोडा टेन्शन मध्ये
हा असंच काहीतरी समज. तर फायनली सुजल भेटला आता कडक मध्ये.
सुजल भेटला काय? सुजल इकडेच होता, याला कधी सुजलला शोधला नव्हता. काय बोलणार तुला?
हा मग आम्हाला वाटलं कुठं पळून गेला काय, टेन्शन होतं तू कडक मध्ये एकदम.
बस काय भाई, आपल्याला काय दुसरा असं पण समजलाय का की Result चांगला नाही लागणार तर भाई इकडे तिकडे बोलणार. आणि तुम्हाला पण सांगतो, आणि सर्वांचे रिझल्टच चांगले आले असतील, सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन. आणि मला पण चांगले झाले भाई. आता काय माहित संजय मामा 1% मला मागे, पण पॉईंट संजय मामा बोललेला 59 पॉईंटच्या पुढे तुला मार्क पाहिजेच तर तुला गाडी, म्हणजे ते 60 मध्ये कॅल्क्युलेट होतात.
हा मजा आला, भेटली गाडी चाल.
आणि 10th मध्ये पण 71.80 होते, म्हणजे 72% आलेले तेव्हा. चल काय नाही, आता तरी बंद कर, झाला ना, भेटलो ना भाई, बस काय, एकदम फुल बॉम्ब आहे भाई.
मस्त एकदम.
तर बोलतो मी पास तर झालोय, पण मला तू बाईक किंवा ॲक्टिवा खरंच घेणार आहेस का? तर मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की मी घेणार तुला बाईक किंवा काय असेल स्कूटी वगैरे काय तुला जी पसंत असेल ती मी घेणार तुला.
तर त्याने खूप घुमवला फिरवला मला. मला असं वाटलं की याला खरंच 60% मिळाले असतील काय, आणि हा माझी शाळा घेतोय. तर काय बोलतोय तू, सुजल पास झाला, काय बोलायचं तुला?
काय नाही, मी बोलले खुश आहे.
खुश आहे ना? मग चल नाचून दाखव कडकमध्ये एकदम. तगडाक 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 धनाडा धना धनाडा टटाडा डंग डा डना डंग टडा. आवाज बस बस बस, थकशील थकशील थकशील. तर कसं वाटतं तुला?
पोरगा पास झाला एकदम. मला प्लॅटफॉर्मलाच सांगितलं बॉम्बे सेंट्रलला संध्यानी फोन करून की आई सुजल पास झाला म्हणून शरी. मी एकदम थरथर थरथर नाही, पास झाला बरा झाला.
तर बरं ट्रेन बिन मध्ये तू जास्त म्हणजे एंटरटेन नाही केलंस हा, नाही तर ट्रेनमध्ये पण तगडाक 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 केला असतं.
नाही बाबा,
काय बोलतो सचिन?
पास झाला पोरगा, बरा झाला.
प्रशांत, आपण काल रात्री बोलत बसलो होतो, व्लॉग बनवला
नाही, कॉन्फिडन्स होता पास होणार तेवढं कन्फर्म होता, पण 60% येतील की नाही त्याच्यात थोडे गडबड होती.
हा तो पास होणार रे. हा
आता
आणि आपल्या बाजूला नैतिक पण बसला होता. तर नैतिक पण बोलत होता की संजय मामा ह्याला 60च्या आसपास येईल काय रे.
हा हा.
नैतिक पण फुल कॉन्फिडन्समध्ये होता.
हा हो,
पण आता राहिला विषय की त्याला स्कूटी घ्यायचं आहे, तर काय बोलतो भाई, कोणती स्कूटी घ्यायला लागेल त्याला जर घेतली तर?
स्कूटी माझ्या हिशोबाने तर मी बर्गमॅन बोलेल, नाहीतर ज्युपिटर, दोघांपैकी एक.
बर्गमॅन. अच्छा, आई तू? आईला तर काय माहीतच नाही.
आता बाबा कुटीचं काय मला माहिती नाही. आता कुटी घेशील तर तुझ्या जबाबदारीवर. हा
आणि तू काय बोलतोस, स्कूटी घेतली तर कोणाच्या जबाबदारीवर?
हा, मी नाही कुणाच्या जबाबदारीवर, तू घेऊन देतो.
अरे बाबा, पण पहिला हे तरी विचारा की मी जी बॅट लावली होती की बाबा त्याला 60%च्या वरती आले
हा
हा ते बरोबर आहे.
हा, ते बरोबर आहे.
तर त्याला स्कूटी देणार.
हा 60%च्या वर.
आणि तो एवढा पण बोलला होता, अरे संजय कुमार आणि 59 आले तर किंवा 59 पॉईंट आले तर.
हा,
मी त्याला स्पष्ट बोललो होतो माझ्या व्हिडिओमध्ये, कालच्या ब्लॉगमध्ये मी बोललो होतो की 60 म्हणजे 59.50%.
70, हा 50%
मी सांगितलं होतं की भाई 60% बरोबर आले पाहिजे किंवा 60%च्या वर आले पाहिजे,
वर,
हा
बरोबर.
60%च्या वर.
तर तू बोलशील की नाही मला 59.21 आले किंवा 59.50च्या खाली आले तर मी बाईक घेऊन त्याला देणार नाही, ॲक्टिवा घेऊन देणार नाही.
हा
तर त्यांनी भाई मला आज कॉल केला होता कायदेशीर, मला बोलतो की अरे संजय मामा मी पास झालो, म्हणजे खुश होता एकदम, पण थोडा आवाज दबल्यासारखा होता.
हा, खुश होतो
का?
का?
कारण की त्याला आले 59.17 म्हणजे 17, 59.17 म्हणजे 60च्या इथे नाही गेलाय तो.
हा, 17 7%.
नाही.
तर थोड्यासाठी त्याची बाईक मिस झाली किंवा त्याची जी ॲक्टिवा आहे ती मिस झाली त्याच्याकडून.
नाही गेला.
पण ठीक आहे, अजून दुसरे दोन भाचे ते 10वीला आहे, पण त्यांची मी गॅरंटी नाही घेऊ शकत भाई, ते 70 पण जातील काय.
हा बरोबर.
हा ते अभ्यासात फुल आहेत एकदम दोघं पण.
हा ते 70च्या वरती पण जातील. पण सुजल स्वतः बोलला होता 60%च्या वरती गेली तर मला ॲक्टिवा वगैरे घे, नाही तर घेऊ नको. तर ठीक आहे, आपण प्रयत्न करू. तो गावाला गेलेला आहे सुजल काल रात्रीच, आणि आज मला त्यांनी कॉल केला होता. तर आता सुजल आल्यावरच मला कळेल की सुजलला बाईक पाहिजे का नाही, कारण की तो बोलला होता 60%. भाई तुला काय वाटतं भाई?
आता काय 60% बोललो होतो आपण, 60% तर त्याला भेटले नाही.
हां, मग कॅन्सल करू म्हणजे माझ्या ह्याच्यावर राहू
नाही.
नाही, ते तुम्ही डिसाईड करावं आता त्याच्यावर मी एवढं.
का? नाही, तुला काय वाटतं आता सुजलवर तू असतो तर त्याला काय वाटत?
त्याला त्याला तर गाडीची तर एक गरज आहे, त्याला तर पाहिजे गाडी.
गरज आहे म्हणजे तो कामाला जात असेल ना 8 तास ड्युटीसाठी, आणि मग कॉलेजला जायला पण 5 मिनिटाचा रस्ता आहे, तर त्याला कंटाळा येत असेल म्हणून गरज आहे त्याला, बरोबर की नाही?
नाही नाही, तसं नाही. ये ना. नाही, आता गाडी तर आजकाल लोकांना पाहिजे ना, गाडीची तर गरज आहे सर्वांना, गाडी पाहिजे पण
हा रे, आता आता लांब लांब राहायला गेले तर गाडीशिवाय पर्याय नाही. आपल्या इथं रिक्षा पण कुठे भेटतात लवकर.
पर्याय नाही. हां.
आता बाबा तुझ्यावर आहे हा, घे तो ना प्रश्न.
हां ते आता इथून कॉलेज त्याचा 10 मिनिटं वॉकिंग आहे भाई, 10 मिनिटं वॉकिंग,
हां.
हा.
तरी गाडीची गरज आहे. तुला कसं वाटतं भाई?
नाही, गाडीची तर असं बघायला गेलं तर अजून फिलहाल तर गरज नाही त्याला, अजून तो काय करत बिरत नाही, प्रॉपर शिकतोय.
हा.
बघू आता तुमच्यावर डिपेंड आहे, आता संजोग मावर डिपेंड आहे की तो काय करतो.
नाही बा, मी तर काय त्याला बोललो तो 60% पडले ना तुला भाई, तर तुला गाडी कायदेशीर घेणार मी.
हां. बरोबर आहे.
तर तुझं 18 वर्ष कंप्लीट झालं, तुला लायसन्स वगैरे काढणार आणि नंतर मग ती तुला चालवायला देणार, पण दाखवायला घेणार की हा घेतले, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
तुला कसं वाटतं आई?
बोलतोस तर पटतं मला.
आता तो येईल गावावरून 16 एक तारखेला येईल, 16 तारखेला है ना.
हम्म.
तर नंतर त्याचा पण विचार घेऊ आपण की काय बाबा तुला गाडी घ्यायची आहे का नाही.
हम्म.
आणि लवकरच तुम्हाला एक काहीतरी काय
हम्म. हां, नाही तर त्याला काहीतरी दुसरं एक काहीतरी,
काय
म्हणजे त्याला आवडेल असं काहीतरी दुसरं घेऊन दे त्यापेक्षा पण.
नाही आता बघ, तो तुझ्याकडून बोलतो अरे प्रशांत दादा गाडी दे ना, तर तू पण त्याला देत नाही, कारण की बरोबर आहे त्याचं की
हां. हां.
हा.
तो त्याला काय प्रॉपर येत नाही, लायसन्स नाही, कधी काय
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
बरोबर.
पकडला काय झालं मग
काय
हा, बरोबर.
त्याच्या तुझ्या घराशी येईल, काय बोलतो म्हणून तो काय
झालं तर.
बरोबर आहे. हा.
बोलतो तुझ्या घरपर्यंत जायसाठी घे गाडी, पण हां कारण घर कसं जवळ आहे थोडा म्हणून
घे, हा बरोबर, दुसरीकडे नाही हवी.
हम्म, हम्म.
काय प्रॉब्लेम नाही, पण घराच्या पुढे जर तू जातोयस अरे प्रशांत दादा मला गाडी मला इकडे दे तिकडे दे, तर हा तू डायरेक्ट बोलतो ते बरा करतो बाई की नाही
नाही नाही नाही, अजिबात नाही. शान
नाही, बरोबर आहे.
म्हणून, बरोबर ना?
करतो, नाही नाही द्यायची. हा.
नाही, अजून लहान आहे तो, जेव्हा प्रॉपर मोठा प्रॉपर गाडी चालवेल तेव्हा आपण देऊ त्याला गाडी.
हा.
पण तोपर्यंत घेईल ना भाई तो गाडी कायदेशीर एकदम.
हां.
मग.
तर कसं आता प्रशांत नाही बोलतो आणि बरं आहे, मी स्वतः बोलतो ज्याच्याकडे गाडी असेल, माझ्या घरी कोण पाहुणा आला किंवा कोण माझा मित्र असेल तर तो सुजल मागतो गाडी, तर मी त्यांना सांगून ठेवतो की ह्याला गाडी द्यायची नाही, तरी तो गपचूप चोरून चुपून, म्हणजे हे लोक चोरून चुपून देतात की बाबा आता मागतोय तर काय करणार, तर मी स्ट्रिक्टली सांगितलं की द्यायची नाही जोपर्यंत त्याचा 18 वर्ष कंप्लीट होत नाही, बरोबर नाही?
हा. बरोबर आहे. जो देणार त्यांनी जोखमदारी घ्यायची.
तुला कोणाचा फोन आला होता सुजल पास झाला?
संध्याचा.
मला पण फोन आला तिचा, मला प्रतिभाचा फोन आला, संध्याचा फोन आला, सुजलचा फोन आला, आमच्या बिल्डिंगचे सेक्रेटरी आहेत त्यांचा फोन आला.
हा.
त्यांचा फोन काय आला माहिती आहे काय? हॅलो नमस्कार. म्हणलं हां सेक्रेटरी साहेब बोला, नमस्कार. मग पेढे कधी देत आहे? बोला अरे मी तर अजून कुठली वस्तू घेतली नाही भाई, आणि जरी मी विचार केला असेल घ्यायचा तर ह्यांना कळली कशी की पेढे बिडे कधी देत आहे?
बरोबर.
तर मी बोललो काय अहो सुजल पास झाला त्याचे पेढे. म्हणलं तुम्हाला कोणी सांगितलं? आता तो तर पास होणारच होता बोलताय,
हा.
हम्म.
म्हणजे एवढा भरोसा होता त्याच्यावर की तो पास होईल, आणि ऍक्टिव्हिटीमध्ये पण हुशार आहे ना भाई तो, काय
हा. तो
हां, तो हुशार आहे
बोलतो
सगळ्यामध्ये हुशार आहे, पण जरा एडे चाळे करतो ना, म्हणून असं वाटतं की तो
त्यासाठी. हम्म.
माझा मुलगा लय हुशार आहे, फक्त थोडा अभ्यास नाही करत ना म्हणून तिथे मार खातो.
हा. हा.
<laughs> ठीक आहे, काय बोलतो?
मग काय, त्याला डोकं आहे भरपूर.
एवढा हुशार आहे, डोकं भरपूर हुशार एवढा आहे ना की फक्त काय थोडासा अभ्यासच नाही करत तो.
हा
<laughs> तर मित्रांनो चला, फायनली सुजल पास झालेला आहे आणि इथे बहीण वगैरे सगळे नाही आहेत, नाही तर इथे सगळ्यांनी आम्ही सेलिब्रेशन केला असता 12वी पासचा. पण ठीक आहे, अजून 2 भाचे आहेत, त्यांचा अजून 10वीचे Result आहे. पण मी तर पहिलाच बोललो त्यांना 60च्या वरती आलं तर त्यांना 5,000 आहे ना भाई, बोललो होतो ना.
बरोबर.
तर त्या दोघांमधून दोघांना पण 60च्या वरती आलं तर मला 5-5 हजार द्यायला लागतील. पण 60%च्या वरती हा 59 पॉईंट 17, 20, 21, 22, 23 पूर्ण 49 पर्यंत नाही, 50 आले पाहिजे बरोबर.
17, 20.
काय बोलतो तर बघू आता काय बोलताय त्यांचा Result, 10वीचा Result आता थोड्या दिवसांनी.
बरोबर.
तर पुन्हा एकदा अभिनंदन जे 12वी पास झालेत आणि जे 12वी थोडे 1-2 विषयामध्ये थोडे फेल झाले असतील किंवा थोड्या 1-2 मार्कांनी फेल झाले असतील तर त्यांनी पुन्हा एकदा ट्राय करा, खचून जाऊ नका.
हा ट्राय करा. हा बरोबर आहे.
मी तर हे बोलेल. काय बोलतो जिंगाडे, तू काय बोलतो?
हा मग
बरोबर ना, तू पण ट्राय केलं होतंस
अरे
मग
ते झालं मग.
आम्ही तर बापरे
2 वेळा तरी ट्राय केला पण तो खचला नाही,
खचलो होतो पण दाखवला नाही.
दाखवलं नाही.
दाखवलं नाही तर कोणाला
काय बोलतो?
बरोबर आहे.
दाखवणार?
हा आता काय आपले व्हिडिओ म्हणून दाखवतोय
म्हणून दाखवलं.
हा मग
खचलोय की नाही, काय बोलतो?
बरोबर आहे.
ठीक आहे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम आपण बोलतो की अरे टेन्शन घेऊ नको, सगळं ठीक होईल, पण ज्यांचं टेन्शन त्याला असतं.
हो बरोबर आहे. ते तर वर्षभर
काय रे,
बरोबर.
वर्षभर आई वडील काम करतात, इकडे तिकडे जातात, पोरांनी शिकावा, पोरांनी मोठं व्हावा हेच आई वडिलांची इच्छा असते, प्रत्येकाला वाटतं. तरी पण काय नाही, 1-2 विषय गेले तर परत तुम्ही बसा, पण टेन्शन काय घेऊ नका तुम्ही.
टेन्शन घेऊ नका. तुम्ही आईला मेसेज करून सांगा की आई आम्ही पास झालोय म्हणून. तर तुम्ही कधी भेटलात तर आई तुम्हाला नक्की पेढे देणार. अभिनंदन तुमचं की तुम्ही पास झालात. आणि जे खरंच खचून गेलेले आहेत त्यांचं पण टेन्शन घेऊ नका, त्यांना आई आशीर्वाद देणार, प्लस पेढे पण देणार.
बरोबर आहे. हा
काय बोलते आई?
देणार ना, का ना देणार,
जे तुला कुठला फॅन तुला भेटला रस्त्यामध्ये की आई मी पास झालो म्हणून, 12वी पास झालो, तुम्ही बोलले होतात की मी पेढा देणार, तर तुला पेढे द्यायला लागतील हा, आत्ताच सांगतो.
देणारच पेढा. अरे बॅगीतनं घेऊन फिरल, कोण भेटेल त्याला 2-2 पेढे देईल खायला, तोंड गोड करल. <laughs>
ऐकाय नाही मागत यार तू तर.
मग काय, अरे खुश वाटतं ना, आनंद वाटतो उलट. पोरं वर्षभर अभ्यास करतात आणि पास झाले तर मग आई वडील पण पास असणारच ना, आई वडिलांना पण खुशी येणार ना.
बरोबर. तर मित्रांनो आज तारीख आहे 5, बरोबर ना? तर आपण 10 तारखेच्या आतमध्ये कोण जर आईला फॅन्स भेटले की म्हणजे जे पास झाले तेच, हा तुम्ही बोलाल आई माझी मुलगी पास झाले, हा जे पास झाले ते बोलतील अरे आई आम्ही पास झालो 12वी, तर आई नक्की पेढे देणार 10 तारखेच्या आतमध्ये.
<laughs>
नाहीतर बाबा कधी पण कोण पण भेटेल आणि आईकडे पेढे नसतील तर मग आमचा खोळंबा होईल काय. म्हणून मी 10 तारीख देतोय लास्ट. 10 तारखेच्या आतमध्ये कोण असेल तर नक्की आईला भेटलात किंवा मला पण भेटलं तर माझ्याकडून पण तुम्हाला नक्की पेढा मिळेल एक कडकमध्ये कायदेशीर.
आणि आता आमच्या घरात एकदम सन्नाटा आहे, कोण नाही, बाबू गेलाय आजीकडे, प्रतिभा गेले प्रतिभाच्या आईकडे, आणि घर एकदम सामसूम आहे. आम्ही दोघंच मायलेक आहे आणि आपला झिंगाडा संजोगचा मित्र.
प्रशांत भाऊ आहे आपला, तो सपोर्टला येत असतो. आणि तिकडे जे खारी बटर ठेवलेले आहेत बघू शकता तुम्ही, ते पण वाट बघतायत प्रतिभाची, वेदांची. वेदांचा थंडा आहे तिकडे, वेदांचा थंडा बघा, त्याला कंपल्सरी थंडा पाहिजे हा काय.
थंड ठेवलं,
तो एक तिकडे वाट बघतोय, नाही तर आतापर्यंत थंडा गायब झाला असता.
गायब झाला असता इथना.
काय आतापर्यंत तो थंडा गायब झाला असता.
हा मग काय, आणि आज बॅगी बिगी सगळं काढून टाकतो. त्याला थंडाची एक बॉटल पाहिजे 10 रुपये आणि दुसरा काही नका.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.